INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. चिंचपाडा परिसरातील जनता अपक्ष स्थानिक उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांना विजयी करणारच. गत 15 वर्षांपासून बकास झालेल्या मतदारसंघात विकासाच्या संकल्पनेतून नेहमीच कार्यरत असणाऱ्या महेश दशरथ गायकवाड यांचा विजय निश्चित. समाजसेवक गणेश पालांडे तथा सुजाता पालांडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली शेकडो चिंचपाडा रहिवासी तथा महिलांचा निर्धाररूपी संकल्प.
निशाणी, आपली निशाणी.
20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीअंतर्गत 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून स्थानिक अपक्ष उमेदवार तथा माजी नगरसेवक महेश दशरथ गायकवाड हे अंगठी या आपल्या चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असून त्याच अनुषंगाने चिंचपाडा परिसरांतर्गत राहुलनगर परिसरातील ज्येष्ठ समाजसेवक गणेश पालांडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली चिंचपाडा परिसरातील राहुलनगर बालाजीनगर येथील भव्य दिव्य अशा प्रचार रॅलीचे आयोजन दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते 7 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. समाजसेवक गणेश पालांडे यांच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांच्या प्रचारार्थ आयोजित सदर महाप्रचार रॅली अंतर्गत राहुलनगर तथा बालाजीनगर परिसरातील शेकडो महिला, माता भगिनी तथा स्थानिक रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. समाजसेवक गणेश पालांडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित 142 कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांच्या प्रमुख प्रचार रॅली अंतर्गत एकनाथ म्हात्रे, जयेश म्हात्रे, सचिन म्हात्रे, काशीनाथ म्हात्रे, संभाजी सावंत, चंद्रकांत म्हात्रे, महेश थोरात आदी प्रमुख मान्यवर तसेच महिला आघाडीचे सुजाता पालांडे, सुनीता गोजरे, आरती सावंत, रक्षिता प्रभू, निशा सावंत, दीपा पारधी, राजश्री बिरांगे आदी महिला पदाधिकारी कार्यकर्त्या, निलेश सावंत, सुशील सावंत अशा व इतर अनेक असंख्य कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली.
या कल्याण सारख्या कार्य सम्राट, या कल्याण सन्माननीय श्री सर्व नागरिकांनी टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
थोडं मागे.
या ठिकाणी आपल्याला आपले उमेदवार उपस्थित झालेले आहेत.
142 कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघाचे स्थानिक अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचा औपचारिक श्री गणेशा करण्यात आला. 142 कल्याणपूर्व विधानसभेसाठी अपक्ष स्थानिक उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांचा चिंचपाडा परिसरातील रहिवासी यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. समाजसेवक गणेश पालांडे तसेच महिला आघाडीच्या सुजाता पालांडे, सुनीता गोजरे, एकनाथ म्हात्रे, विशेषतः सूत्रसंचालन करणाऱ्या निलेश शिंदे यांनी गत 15 वर्षांपासून भकास झालेल्या सदर मतदारसंघाच्या विकासासाठी नवीन परिवर्तनरूपी बदल घडवीत महेश दशरथ गायकवाड यांच्या अंगठी या चिन्हावर बटन दाबीत त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याबाबतचे आवाहन केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते एकनाथ म्हात्रे यांनी जाहीर समर्थनरूपी पाठिंबा घोषित केला. Bureau report, India Times news.
दादांनी विविध माध्यमातून समाजसेवा केली. कोरोनाचा काळ असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, विविध क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन महेश दादांनी अहोरात्र कष्ट केलेले आहे, अहोरात्र काम केलेलं आहे. त्या कष्टाची, त्या घामाची किंमत आज दादांना आम्ही मतरूपी घेऊन देणार आहोत. आज आपल्या सगळ्यांचं कार्य आहे, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपण 14 नंबरच्या पुढचं अंगठीचं बटन दाखवून एका प्रचंड मोठ्या मताधिक्याने आपल्या कल्याणच्या या वाघाला विधानसभेत पाठवायचं आहे. खरोखरच मला विश्वास आहे, जर महेश दादा विधानसभेत गेला तर या कल्याण पूर्वचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, बरं का? खरोखर इतका मोठा अनुभव दादाकडे आहे की या अनुभवाच्या माध्यमातून त्यांच्याकडे जो अनुभव आहे, फक्त दादा इलेक्शन आला म्हणून उभा नाही राहिलेला आहे. असे इलेक्शन आले म्हणून बरेच जण उभा राहिलेले आहेत. आमदार प्रत्येकाला व्हायचं आहे, पण आपल्या लोकांसाठी धावून आणि त्यांच्या मनाला ते काम केलेलं जे आत्मशांती भेटते. फक्त तुम्ही ही एकदा साथ द्या, पुढचे 5 वर्ष या कल्याणपूर्वचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी 100% या ठिकाणी बोलतो आणि मी जे बोलतो तर तुम्ही.
कापल्या नसा आमच्या उदलन होईल भगव्या रक्ताची, फाडली छाती आमची तरी मूर्ती दिसा छत्रपती शिवरायांची, छत्रपती शिवरायांची. त्या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही स्वतः होतो. महेश दादांनी अतिशय म्हणजे पेशंटला उठून खाली आणलेलं आहे. आणि या कल्याणपूर्व त्याचं स्वप्न होतं की या कल्याणपूरमध्ये जनता उपाशी राहता कामा नये, त्यासाठी ते अहोरात्र स्वतःची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता त्यांनी कोरोनामध्ये अहोरात्र काम केलंय. आणि खरोखरच या व्यक्तीला आपण विधानसभेमध्ये बुलंद आवाज करून पाठवला तर या कल्याणपूरमध्ये जो 15 वर्षाचा बकास झालेला आहे तो या महेशदादाच्या हातून नक्कीच त्याचं एक सुवर्ण काळ येईल आणि या कल्याणपूरची कायापालट झाल्याशिवाय राहणार नाहीये. एकीकडे तुम्हाला माहिती असेल, एकीकडे धनशक्ती आहे, एकीकडे जनशक्ती आहे आणि महेशदादा हे आपल्या सामान्यातून उभे राहिलेले आहेत. आणि 20 तारखेला 14 नंबरचं बटन आपली निशाणी अंगठी आहे. कोणती निशाणी आहे आपली?
कोणती निशाणी आपली? कोणती निशाणी आपली? आणि त्यांना या निवडणुकीमधून विधानसभेमध्ये पाठवायचा हा निर्धार पक्का करा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्त्री वर्ग असेल, शैक्षणिक असेल, या कल्याणपूर्व ज्या समस्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे, बोगद्यापासून जे इकडे येईपर्यंत ट्रॅफिक समस्या, कुठलं हॉस्पिटल नाही आहे, अशा बऱ्याच समस्या आहेत. समस्या काढल्या तर दिवस पूर्ण नाही. म्हणून एक चांगला व्यक्ती, सक्षम आणि एक विश्वासू जनसामान्यमधला, ज्याने अजूनपर्यंत आपल्या कार्यालयामध्ये अनेक जाती धर्म न बघता सर्वांना न्याय दिलाय. बाळासाहेबांचं एक उदाहरण होतं, अरे श्रीमंती अशाकडे बघायची ज्याच्याकडे बंगला, गाडी, मर्सिडीज आहे, हा श्रीमंती नव्हे. पण महेशदादाच्या कार्यालयासमोर चपलांचा ढीग लागतो, हीच खरी महेशदादांची श्रीमंती आहे. हे आम्ही सर्व जनसामान्य पटवून देऊ. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी जागरूक राहून तिथलं बटन आमचं दाबायचं आहे. आपली निशाणी कोणती? आपली निशाणी कोणती? बस.
आणि या ठिकाणी 142 मतदारसंघामधून एकमेव उमेदवार उभे राहिले ते महेश गायकवाड साहेब यांना प्रचंड मताने आपण विजय करून आणायचं. आपल्या या चिंचपाड्यामध्ये त्यांनी जे काम केले, सर्वात मोठं काम, जे महत्वाचा कमानीपासून जो मोठा रस्ता 60 फुटी रस्ता जो बनवलेला आहे तो महत्वाचं काम त्यांनी केलेले आहे. काही गटरं झाली, त्या गटरांची कामं झाली, बऱ्याचशा महिलांच्या समस्या त्यांनी दूर केलेल्या आहेत आणि काही घरगुती कामं सुद्धा महिलांना देणार. आपण जेव्हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू त्यावेळेसच आपण त्यांना ते आपल्याला साथ देणार. आजच्या 20 तारखेला त्यांचं एकच निशाणी आहे, ती म्हणजे अंगुठी. हे चिन्ह त्यांना अपक्ष म्हणून मिळालेलं आहे. ते अंगुठीवर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करून आणायचं हे आपले कर्तव्य आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी या चिंचपाडा गाव आणि आपला राहुल नगर इथे उपस्थित असलेले माझ्या माता भगिनी आणि सगळे तरुण वर्ग, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महेश गायकवाड सोबत कोणताही मोठा नेता नाही, मोठा कोण आपला बॅकग्राऊंड आपला माझा म्हणजे घरातला पण कोण आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये नाही, पण माझ्यासोबत आपल्यासारख्या जनतेची श्रीमंती आणि पाठिंबा आहे. सगळ्या नेत्यांपेक्षा सगळ्यात ताकदवान जर कोण असेल, सगळ्या नेत्यांच्या पेक्षा आणि सगळ्या पक्षांपेक्षा जर कोण ताकदवान असेल तर मायमाऊली जनता आहे आपली. त्यामुळे मी एकदम खंबीर उभा आहे आपल्या सगळ्यांच्या कृपेने. या कल्याण पूर्वेमध्ये अनेक समस्यांनी वेढलेला हा शहर आहे. आता आम्ही इथून येतो तो रस्ता पण किती रस्ता खराब आहे, हा रस्ता सुद्धा झाला पाहिजे, तो रस्ता मी तुम्हाला करून देईन. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल मी जे बोलतो ते करतो. मी एकदा ठरवलं तर मैं मेरी खुद की भी नहीं सुनता हूं.
दादा आगे बढ़ो, दादा आगे बढ़ो.
आपण एका व्यक्तीला 15 वर्ष दिली, 3 वेळा आमदार बनवला, त्याने इथे कोणते काम विकास तर नाही केला, पण शहराचा भकास केला, बकाल केला हे शहर. आज तुम्हाला सांगतो, या विभागामध्ये अनेक लोकांनी रजिस्ट्रेशन मारले, इथे सगळे साक्षी आहेत. त्या रजिस्ट्रेशनचे 60-70 हजार रुपये, 80,000 रुपये त्याने खाल्ले. अतिशय गोरगरिबांची लूट केल्यानंतर पापाची फळं इथेच भोगावी लागतात. माणसाचे कर्म खूप महत्वाचे असतात. मला 6 गोळ्या घातल्या, मी वाचलो, पण तो जेलमध्ये गेला. हे कर्म आहेत, माणसाचे कर्म कधी विसरत नाहीत. मी एका गरीब शेतकऱ्याच्या बाजूने होतो, तो एका बिल्डरच्या बाजूने होता. हा फरक आहे. हे नियतीचा खेळ आहे. हा परमेश्वर सुद्धा आपल्या साक्षीला असतो. आपण ज्या ज्या वेळेस आपण चुका करत असतो, काही खोटं काम करत असतो, तेव्हा आपला अंग कापतो बघा. पण जेव्हा आपण प्रामाणिकपणे सच्चाईने लढतो तेव्हा आपल्या केस पण हलत नाही. ही ताकद असते ही आपल्या कॉन्फिडन्सची आणि आपल्या प्रामाणिकपणाची. आज या कल्याणपुरेला तरुण लोक आपले रेशमी झालेत. आज त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे झाले. अक्षरशः आईबापाच्या जीवावर जगतात तरुण मुलं, कारण की या ठिकाणी त्या माणसाने एखादी कंपनी, इंडस्ट्री, काही इंडस्ट्री कंपनी आणल्या नाही. जर आणल्या असत्या तर आपल्या इथं काम मिळालं असतं तरुणांना. या कल्याणपुरेला एक हॉस्पिटल साधं आणलं. आमदारचं काय काम असतं त्याला अजूनपर्यंत 15 वर्ष कळालं नाही. आज सुद्धा उमेदवार सुद्धा हेच म्हणतोय, भाजपाचा उमेदवार पण हेच म्हणतोय, एखाद्या महिलेवरती टीका करणं हे आपली संस्कृती नाही. पण तुम्हाला एवढंच सांगेल, उमेदवार आज हेच म्हणते की लोकांना पाणी पाहिजे, लाद्या पाहिजे, गटर पाहिजे. अरे पाणी तरी दिले का तुम्ही यांना? आमदाराने पाणी दिले तुम्हाला? आमदाराचं काम असतं तरुणांच्या हाताला काम मिळालं अशा रोजगार आणून देणं, इथे मोठं उद्यान गार्डन आणून देणं, मैदान देणं, या ठिकाणी गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल देणं, या ठिकाणी तुम्हाला सांगतो महिला भगिनींच्या सुरक्षिततेसाठी पोलीस संख्येमध्ये भर वाढवणं, या काहीच गोष्टी केल्या नाही, रस्ते केले नाही. आज या कल्याणपुरेची जनताने उठाव केलेला आहे. सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की आम्ही आता बदला घेणार आहोत. आमच्या या शहरावरती अन्याय केलेला आहे, आलेला निधी या घरात भरलेला आहे, त्याचा बदला घेणार आहोत. आम्हाला आमच्या सुखसोयी दिल्या नाही त्याचा बदला घेणार आहे. आज आपल्याला प्रत्येकाला त्या इलेक्शनमध्ये जेव्हा वोटिंग करायला जाल, तुम्ही मतदान करायला जाल, तेव्हा डोक्यामध्ये एकच ठेवायचं की हा एक एक घाव जो मला दिलेला घाव आहे तो तुम्ही वसूल करायचा आहे मत देऊन.
महेश दादा आगे बढ़ो.
या कल्याण पूर्वचं आपल्याला आता परिवर्तन करायचंय. आपल्याला हा कल्याण पूर्व सुजलाम सुफलाम करायचा आणि कल्याण पूर्वचा आपला 10 वर्ष मागे पडलेला आहे, त्याला आपल्याला 10 वर्ष पुढे कसं घेऊन जायचंय ते माझ्यावरती सोडा. आम्हाला या ठिकाणी बदल घडवायचा आहे. तयार आहेत ना? त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. मोठ्या मतधिक्याने विजय होणार आहे आपला. आणि हा कल्याण महाराष्ट्रामध्ये, या कल्याणमध्ये, या कल्याणची पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशामध्ये चर्चा होणार येणाऱ्या काळात. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
महेश शेठ आगे बढ़ो, महेश दादा आगे बढ़ो,
महेश दादा आगे बढ़ो.